आमच्या कात्रज भागातील मांगडेवाडी पाच या सर्व नंबरच्या परिसरामध्ये आहोत. काल या ठिकाणी हा जो काही गोठा दिसतोय, ह्या गोठ्यामध्ये काल एक प्रकार घडला. अजून किती घडलेत माहीत नाही. जो प्रकार इकडं बऱ्याच दिवसापासून चालू होता असं म्हणणे. काल या साडेसातच्या टायमाला या ठिकाणी एक गायीची हत्या करण्यात आली आणि तो संबंधित खबर पोलीस स्टेशनला गेली.
ये तू ये तिकडनं.
त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन तीन लोकांना अटक करण्यात आली आहे. आणि हा विषय एवढा घाणेरडा आहे आणि मला वाटतं की तो आमच्या भागामध्ये घडला की जे नको आहे, ही घृणास्पद प्रकार आहे हा. आणि विशेषतः वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की हा नालायक हा आपल्या हिंदू धर्मामधला आहे. विशेषतः मला सांगायला सुद्धा लाज वाटते की हा ब्राह्मण समाजावरती हा कलंक आहे की ज्या समाजामध्ये लोक स्वतःला एवढं मानतात, आपण ज्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चा करतो, अशा माणसाच्या एका माणसाने, घरातल्या माणसाने, अशा माणसाने या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग करावेत हे मला वाटतं की माझ्या मनाला तरी वैयक्तिक बिलकुल पटणार नाही आहे.
बजरंग
आठ ते दहा गायी आणि छोटी वासरं पण होती. आणि इथं या भागामध्ये समोर इथंच इथं गायीची हत्या करण्यात आली, इथं गाई बांधण्यात आली आणि एक गाई इथं मारली आणि तो संबंध संबंधित नराधम आराम करतो, त्याला संध्याकाळपर्यंत जामीन होईल त्याला. पण मला वाटतं की या अशा लोकांना ज्यांच्या नावाखाली या अशा प्रकारचे धंदे चालू आहेत, आपण इथून जर पाहिलं तर संपूर्ण ह्या भागामधून इथून सगळं ते इथून रक्त वाहून गेलेलं आहे खाली ते गाईचं. काय तिचा आत्मा म्हणला असेल. एक विषय या ठिकाणी झाला, ह्याच्या मागून अजून किती विषय झाले असतील इथं सांगता येत नाही. आणि मला वाटतं की याच्यावरती आम्ही पुणे महानगरपालिकेची कारवाई शंभर टक्के घेणार की जर अशा पद्धतीने लोक इथं जनावरं बांधले तर आज आता सुद्धा तुम्ही पाहू शकता ही सगळी
बेहोश करणार,
हे इंजेक्शन्स आहेत त्याचे.
हे बेहोश करण्याचे आहे का? हां,
सांगतात हे लोक की इंजेक्शन्स याचे आहेत म्हणून, परंतु हे इंजेक्शन्स जे आहेत ते हे जनावरं बेशुद्ध करण्याचे इंजेक्शन आहेत. हा पब्लिक प्लेसमधला विषय, लोकांच्या भागामध्ये झालेला विषय.
माळ दाखवा तिथे. माळ तिथे
हे आपण पाहू शकतो. इथं बजरंगबलीचा फोटो आहे, माळ लावली त्यांनी तिथं
बजरंगबली दाखवा ते हातात आणि माळ लावली, माळ दाखवा, झूम करा ते. आणि अशा ठिकाणी
आणि अशा ठिकाणी हे यांचं भांडवल आहे. इथं आज सुद्धा लोक म्हणतात की नाही का की बाबा इथं जो प्रकार घडला तो प्रकार चुकीचा आहे. या असल्या प्रकाराचा आम्ही आमच्या भागामध्ये जाहीर निषेध करतो. आम्ही स्वतः हिंदू आहोत. मी स्वतः एका शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला माहिती आहे कशा पद्धतीने ह्या जनावराचा जीव कसा तारफडला असेल. पोलिसांनी ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, ह्यांचा जामीन नाही झाला पाहिजे. जर यांचे जामीन झाले, मी तर महानगरपालिकेमधनं हे सगळं जमीन दोस्त करणार. असे परत डेअरिंग कात्रज भागामध्ये मला कुणी करताना दिसलं नाही पाहिजे. आणि जर करताना दिसलं तर त्याच्यामध्ये आम्ही परिणामांची कधी आजपर्यंत कधीच आम्ही अपेक्षा केलेली नाही आहे आणि करणार पण नाही.